नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट बनवून तयार होणार पनीरची भाजी. अगदी रेस्टॉरंट स्टाईल ही भाजी बनवून तयार होते. तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तुम्ही तुमच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी सर्वात आधी 7 ते 8 काजू घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे आणि मध्यम आकाराचे 3 कांदे कट करून घेतलेले आहे आणि त्यानंतर 2 टोमॅटो सुद्धा मी इथे कट करून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. हे सर्व आपल्याला भाजीसाठी लागणारी छान अशी ग्रेव्ही बनवून तयार करून घ्यायची आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार टमाटर कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे मी सर्वात आधी कढईमध्ये थोडंसं तेल छान असं गरम करून घेतलेलं होतं आणि त्यामध्ये कट करून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा फक्त मिनिटभर परतून लगेचच त्यामध्ये टोमॅटो, लसूण आणि जिरे सर्व यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मी 2 मिनिटं छान असं परतून घेतलेलं होतं आणि त्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून यावर झाकण ठेवून मस्त असं आपल्याला कांदा टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे पनीर घेतलेलं आहे. मी इथे 200 ग्रॅम पनीर घेतलेलं होतं. हे पनीर आता मी छान असं कट करून घेणार आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे पनीरचे पीसेस करू शकता. इथे तोपर्यंत आपला आता टोमॅटो कांदा सुद्धा छान असा सॉफ्ट झालेला आहे. इथे आता आपल्याला लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि हे सर्व छान असं थंड करून घ्यायचं आहे.
हे सर्व मी आता एका डिशमध्ये काढून छान असं थंड करून घेतलं आहे आणि त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मस्त अशी ग्रेव्ही आपल्याला पाणी न घालता बनवून तयार करून घ्यायची आहे. इथे मी आता सर्वात आधी कढईमध्ये 2 पळ्या तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये 4 लवंगा आणि 4 मिरे घालून घ्यायचे आहे आणि 2 तेजपान घालून घेतलेले आहे. तेल आपलं छान असं गरम झालं की लगेचच यामध्ये तयार करून घेतलेली ग्रेव्ही घालून घ्यायची आहे. ही ग्रेव्ही आपल्याला मीडियम गॅसवर मस्त अशी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. छान असा आपल्या ग्रेव्हीचा हलकासा गुलाबी रंग होईपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही परतून घ्यायची आहे तेलावरती, म्हणजेच आपल्या भाजीला मस्त अशी चव येते. बघू शकता तुम्ही, आपल्या मसाल्याचा रंग सुद्धा बदललेला आहे आणि तेल सुद्धा सुटलेलं आहे मसाल्याला. इथे आता आपण लगेचच यामध्ये कोरडे मसाले घालून घेऊ. कोरडे मसाल्यांमध्ये सर्वात आधी मी इथे 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालून घेणार आहे. थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. तुम्ही इथे लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे आता मी एक मोठा चमचा भरून यामध्ये पनीर मसाला घालून घेणार आहे. तुम्ही याच ठिकाणी तुमच्या आवडीचा गरम मसाला सुद्धा घालू शकता. त्यानंतर अगदी थोडीशी कसुरी मेथी घालून घ्यायची आहे आणि ओले आणि कोरडे मसाले इथे आता आपल्याला मस्त असे मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी थोडासा मी पाव चमचा यामध्ये गरम मसाला घालून घेणार आहे. इथे आता आपले ओले आणि कोरडे मसाले मस्त असे मिक्स झाले की लगेचच यामध्ये अर्धा कप मी यामध्ये पाणी घालून घेणार आहे. पाणी घालून ही ग्रेव्ही आपल्याला मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे. मला थोडंसं पाणी कमी वाटते म्हणून परत मी यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घेणार आहे. तुम्हाला आता जितपत याची ग्रेव्ही हवी असेल भाजीसाठी तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. ही ग्रेव्ही मी आता मस्त अशी 2 मिनिटं शिजवून घेणार आहे.
बघू शकता तुम्ही, आपल्या ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे. लगेचच यामध्ये कट करून घेतलेलं पनीर घालून घेणार आहे. तुम्ही हे पनीर तळून सुद्धा घेऊ शकता, नंतर घालू शकता. मी न तळताच यामध्ये घालून घेणार आहे. हे सर्व आता आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता मी चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. त्यानंतर अगदी थोडीशी चिमूटभर यामध्ये साखर घालून घेणार आहे. साखरेमुळे आपल्या टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स होते. थोडं जरी आंबट असला टोमॅटो तरी भाजी अजिबात आंबट लागत नाही. तुम्हाला आवडत असेल तर घाला आणि स्किप केलं तरी चालते साखर, पण छान लागते साखरमुळे, नक्की घालून बघा. बघू शकता तुम्ही, 2 मिनिटं मी इथे परत मस्त अशी भाजी शिजवून घेतली आणि मस्त अशी आपली पनीरची भाजी बनवून तयार झालेली आहे. तितकीच ही भाजी चवीला सुद्धा छान झालेली होती. तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तुम्ही तुमच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली तर रेसिपी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुमच्या मैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच मस्त छानशा व्हिडिओमध्ये.